मी काय ह्या काय एक वाटी मैदा घेतला आहे आणि दोन चमचे ह्याला मोहन घातले आणि जिरं आणि कलोंची ह्यात टाकली मी. ते जरा क्लिपच झाला व्हिडिओ सुरुवातीचा. कलोंची आणि जिरं टाकले ते दोन चमचे मोहन घालून मैदा मळला आहे. त्याचं मी आता छोटं छोटं गोळं तोडून घेते एवढं बारकं. आणि आता मी लाटून घेते. दोन चमचे मोहन घातले, मैद्याचं पीठ आहे. कलोंची आणि जिरं घातलेत फक्त. हे पातळ लाटून घ्यायचं. आता सुरीनं आणि असं काप करून घ्यायचे. आणि ही बटाटा शिजवून उकडून घेतलाय आणि हे जिरं मोहरी टाकून फोडणी देऊन हिरवी मिरची लाल मिरची टाकून परातलाय. जसं आपण समोश्याला पराततो असं किंवा वडापावला पराव पराततो असं परतून घेतलंय. ते अशी आता उरळी करते मी. अशी गोळी टाकली आणि त्याच्यावरती ही चीज खिसून घेतले. ही चीज मी खिसून घेतले, त्याच्यावरती ही चीज टाकते. आणि आता ह्याची उरळी बनवते. टाईट अशी उरळी बनवायची. आता हे बाजू आहे ते अशा दुमटून घ्यायच्या.
अशी अशी ह्याच्यावर डिझाईन तयार होते आणि जाम बाजूचे करून घ्यायचं आणि डिझाईन अशी ते तयार होते ह्याच्यावर आणि हे तळून घ्यायचं. मी अशी डिझाईन करून घेते. कापायचं नाही पूर्ण, फक्त डिझाईन करायचे अशी. आणि ही अशी गोळी इथं ठेवायची अशी लांबडी लांबसर करून. हे बटाटा आहे आणि ही त्याच्यावर चीज चीज घालते बटाट्यावरती. आणि आता ह्या सगळ्याला पाणी लावून घेते, म्हणजे एकदम चांगलं बंद होतं. तर रवा नाही घातलेला, नुसता मैदा आहे. अथर्वला आमच्या सुट्टी शाळेला आहे आज, त्यामुळे जरा ही अशी डिझाईन बनते. आणि असं पाणी लावून पुन्हा हे पॅक करून घ्यायचं. अशा पद्धतीने मी केले. भाजीची कुर्ती नाही दाखवू शकली, पण भाजी जशी सेम आपण वडापावला किंवा समोसाला बनवतो तशी सेम बनवलेली आहे. नुसताच बटाटा आहे, कांदा नाही घातलेला, काय नाही. पीठ घेतले थोडं मी लाटायला गव्हाचं. पातळ लाटता येतं मैद्याचं असल्यामुळं. बघा हे असं पातळ लाटले, जशी आपली लाटी होईल त्याप्रमाणे हे करायचं आपण, त्याचप्रमाणे हिशोबाने बटाटा घ्यायचा. मी आता ही ही डिझाईन करायला जरा विसरले आहे बघ. हे काही कापून नाही घ्यायचं, फक्त ठसं उठवायचे इथं असं.
नाही.
यावर मी चीज घातले. आता हे भोवतानी असं पाणी लावून घ्यायचं आहे. हे कडा पूर्ण पॅक होतात. आता हे इथं बंद करून घ्यायचं. बघा मी तेल तापाय ठेवलंय, टाकून बघते. आता तळून घेते. आता ते बा लहान मुलांच्या छोट्या मोठ्या भुकासाठी बरं पडतं. शाळेतनं घरी असले कुरकुरे आण, कुरकुरे आण, कुरकुरे आण, कुरकुरे आण, चिप आण, हेच चालू असतं. म्हणून घरीच काहीतरी बनवते. असे बुडबुडे जरा कमी झाले की पुन्हा हे पलटून घ्यायची बाजू करंजीसारखं आपण हे करतो, समोसा करतो तसंच आहे. समोसाचंच साहित्य सगळं आहे. कलौंजी फक्त टाकली आहे आत वेगळे आणि जिरं पिठामध्ये, मैद्याचंच पीठ आहे नुसत्या, रवा बिवा काय वापरलेला नाही. दोन चमचे मोहन घातले आणि मळले मीठ टाकून थोडंसं. आणि बटाट्याचं चटणी, हिरवी मिरची बी टाकली, लाल चटणी पण टाकली, मीठ टाकले, कोथिंबीर टाकले आणि करून घेतले, ते परतून घेतले. मी बटाट्याची भाजी, कांदा नाही घातलेला, नुसती बटाटा आहे. सारखा चीप आणायला लावतो अकरांचा. हे असं गोल्डन कलरवर भाजलं की तेल निथळून घ्यायचं पूर्ण आणि काढायचं.
का दुसरं बी टाकले मी. लगेच गॅस बारीक होतो. खूप छान लागते खायला. म्हणजे पोटभरीचं पण आहे, मुलांचं पोट पण भरतं. दोन खाल्लं तरी पोट भरतं आणि बाहेरचं खायला लागत नाही. म्हणून मी अशीच घरी काहीतरी बनवत असते. म्हणलं व्हिडिओ तरी करूया, तुमच्याबरोबर तरी शेअर करावा म्हणून केलं आहे. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा नक्की. कसा वाटला तो पण सांगा. एवढं गोल्डन होस्तोवर भाजायचं खरपूस, खुसखुशीत चांगलं लागतं. पोटभरीचे पण आहे मुलांच्या. असं गोल्डन कलरवर भाजायचं, मुलांच्या पोटभरीचं पण आहे. आणि कुरकुरे हे चिप नाही आणायला लावत मग, म्हणून हे घरीच याप करायचं असं. त्या काय एवढं बुवत बनवून तयार झाले. अथर्वनं नाही एक दोन पळवून, पण एवढं ते त्यासाठीच केली ती. तो घरी आज आहे, रविवार आहे म्हणून केली ती. तर एवढे बघा अशी बनवून झाले ते तयार. आता आवाजावरूनच तुम्हाला कळेल. गरमच आहे अजून, वाफा निघते ते. कुरकुरीत वरणं आणि आत असतो बटाटा, मग पोरं खातात आवडीनं. छान लागतं हे खायला, एकदम फस एकदम छान लागतं खायला. कशी वाटली माझी रेसिपी ती सांगा. आवडलं तर आवडली तर कशी वाटली मला ते पण सांगा. आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. माझा व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. धन्यवाद.